असा आहे की आज सगळी जी काही मिरची लागलेली आहे ते काय गद्दार चोर वगैरे हो बोलल्यानंतर जी काही तोडफोड झाली आहे तो विषय आपल्या चॅनलवर जोरदार चालू होता कदाचित दिल्लीतून फोन आला असेल की तो विषय आता थंड करा आणि आज कोलटकरला पकडले गेले असो तरी आनंद आहे आता कुठच्या परिस्थितीत म्हणजे त्यांना व्हीआयपी ट्रीटमेंट देऊन आणणार की त्यांना बेड्या ठोकून आणणार महाराजांचा अपमान करण्याची दिंड काढली पाहिजे असं आणणार की व्हीआयपी ट्रीटमेंटमध्ये फर्स्ट क्लासमध्ये घेऊन येणार हा एक प्रश्न उपस्थित होतोच आज दुसरी एक महत्वाची गोष्ट आपल्या मुंबईसाठी म्हणजे परवाकडे आपल्याला आठवत असेल आम्ही विधानभवनात प्रश्न उत्तरायचं तसामध्ये अध्यक्ष महोदयांकडे मागणी केली होती विनंती देखील केली होती की आपण सगळ्याच मुंबईच्या आमदारांसोबत घेऊन रस्त्यावर बैठक लावा आम्हाला अपेक्षित होतं की जे नगरविकास खात्याचे मंत्री आहेत ज्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री म्हणून हा सगळा घोळ घातलेला आहे ते पूर्ण बैठकीत उपस्थित असतील पण येऊन थोड्या वेळानंतर बैठकीच्या शेवटाला थातूरमातूर केलं पण मी खास करून आज अध्यक्ष महोदयांचे अभिनंदन करेन आणि आभार मानेन की आम्हाला सगळ्यांना बोलायला दिलं आमच्या मनात जी खतखत होती जे जनतेच्या मनात खतखतं आहे की मुंबईचे सगळेच रस्ते एकनाथ मेंदेंमुळे जे खोदून ठेवलेले आहेत एकनाथ मेंदेंच्या कॉन्ट्रॅक्टरमुळे सगळे आपण पाहतोय भ्रष्टाचार झालाय मुंबईची हालत सगळ्यांची खराब झालेली आहे त्याच्यावर आम्हाला बोलू दिलं आम्ही ज्या प्रमुख मागण्या केल्या होत्या त्या अध्यक्ष महोदयांनी आमच्या विनंतीला मान देऊन मान्य केले त्यांनी असे निर्देश देखील दिलेले आहेत पहिली मागणी माझी हीच होती की एका बाजूला आपण फिजिकल काम किती कमी झालं हे तर बघतोय अनेक आमदारांनी त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये किती काम झाले कितपत झालेलं आहे कुठे काम बंद करायला पाहिजे हे सगळं आम्ही मांडलं पण माझी एक मागणी जी होती की फायनान्शियल कुठेतरी आर्थिक अनियमितता जी झालेली आहे भ्रष्टाचार पण असू शकतो मी तर मागणी केली ईओडब्ल्यूच्या चौकशीची त्याच्यात कॉस्ट एस्केलेशन झालेलं आहे की नाही याचं उत्तर बीएमसी कडून मागितलेलं आहे मग जे काही मी आधी पण सांगत होतो की अडव्हान्स मोबिलायझेशन फंड दहा टक्के जो पैसा असतो तो अडव्हान्स मोबिलायझेशन म्हणून दिला जातो ग्रीनफील्ड हायवेसाठी तो मुंबईत कधीच दिला जात नाही आणि कशाला दिला जाईल पण त्यावेळी उत्तरामध्ये आलं होतं की अंशतः दिलं जात आहे आयुक्तांनी मला सांगितलं होतं तत्कालीन आयुक्तांनी की देणार नाही ह्याच्यात कुठेही दुजाभाव नको स्पष्ट उत्तर पाहिजे की अडव्हान्स मोबिलायझेशन दिला आहे की नाही तिसरी गोष्ट म्हणजे जे काही आता पैसे कॉन्ट्रॅक्टर्सला दिले जात आहेत ते रिवाइज एसओआर वर दिले जात आहेत की जे अबवचे टेंडर आले त्याच्यावर दिले जातात कारण त्याच्यावरही त्या दिवशीचं उत्तर मंत्री महोदयांचं जे कारभार सांभाळतात त्यांचं ते सा। आणि मुंबई महानगरपालिकेचे तत्कालीन आयुक्त यांची उत्तरं वेगळी होती हे जरी असलं तरी आता असं ठरलेलं आहे आणि मी अध्यक्ष महोदयांचे आभार मानतो की आमच्या मागणीला मान देऊन त्यांनी सांगितलेलं आहे की अडिशनल म्युनिसिपल कमिशनरनी आमच्या प्रत्येकाच्या वॉर्डमध्ये येऊन आमदार डीसीपी ट्रॅफिक यांच्यासोबत बसून बैठक घ्यावी आणि रस्त्याची कामं कुठची होतील कधीपर्यंत होतील पावसाळ्याच्या आधी किती होतील ह्याच्यावर एक लक्ष केंद्रित करावं मी आयुक्तांकडे मागणी केली की पंधरा जे वॉर्ड ऑफिसर्स आतापर्यंत नियुक्त झाले नाहीत त्या, त्या त्वरित कराव्या कारण वॉर्ड ऑफिसर म्हणजे असिस्टंट कमिशनर हे मिनी म्युन्सिपल कमिशनर असतात पावसाळा येत आहे पुन्हा गोंधळ उडेल आणि हे सगळं होत असताना नंतर नगरविकास खात्याचे मंत्री आले ठीक आहे ते जसं त्यांचं असतं तातूरमातूर थोडं करून गेले पण माझी मागणी ही एक राहणारच आहे आणि ही सगळ्याच मला वाटतं आमदारांच्या मनात आहे की याच्यात आर्थिक अनियमितता जी झालेली आहे त्याच्यावर ईओडब्ल्यू च्या मार्फत चौकशी व्हावी बघा मी तुम्हाला सांगू कंपन्यांची मी नावं कधी घेत नाही कारण एक महत्वाचं आहे अखेर सगळे कॉन्ट्रॅक्टर्स काम करतात पण ह्याच्यात एक पुन्हा एकदा सांगतो काही काही कंपन्यांची नावं घेतली गेली कोण ऐकत नाही कोण ऐकतं कोण काम पूर्ण केलं मला वाटतं ही सिस्टमिक चूक जी आहे जी एकंदर पाच मोठ्या लोकांना कार्टिलायझेशन करून पाच पाकिटं देणं त्याच्यातून एक पळून गेला त्याच्यातून जो दंड आकारला जातो तोही महापालिका जे आपले जनतेचे पैसे त्यांना देणार टॅक्स पेचा पैसा त्याच्यातून दंड आकारला जाणार आहे ते कशाला त्यांच्या तिजोरीतून घ्या पैसे या काही गोष्टी आहेत मूलभूत गोष्टी आहेत आणि हेच मी पंधरा जानेवारी दोन हजार पासून बोलत आलेलो आहे ह्याची गोष्ट म्हणजे ह्याचा अर्थ हाच लावू शकतो आपण की जो घोटाळा होता जो आपल्याच माध्यमातून मी जनतेसमोर आणला तो आज सिद्ध झालेला आहे मी एकटा त्यावेळी बोलत होतो आज सगळे आमदार बोलत आहेत आता एक महिन्यात अध्यक्ष महोदय देखील टाइम फ्रेम मध्ये बैठक घेणार आहेत त्यांच्या दालनामध्ये तरी देखील आधी एमसी ने बैठक घ्यावीचारायला आता बघा ही एक बातमी आहे भूसंपादनाच्या आधीच च कंट्राट महापालिका अधिकाऱ्यांकडून बावीस हजार कोटींची खैरात वर्सोवा भाईंदर किनारपट्टी मार्गाचा बंगाल मुख्यमंत्र्यांच्या भूमिकेकडे लक्ष लोकसत्ता विशेष प्रतिनिधी म्हणजे वर्सोवा भायंदर खरा हा आम्ही सुरू केलेला प्रोजेक्ट होता पण जमीन तिथे लँड डेकोरेशन व्हायच्या आधीच महापालिकेने कॉन्ट्रॅक्टरला पैसे देणं सुरू केलेलं अनेक अनेक आमदारांनी हे पण म्हणून दाखवलं की विधानसभा निवडणुकीच्या आधी भूमिपूजन करायला लावली पण ती असून कामं सुरू नाही झाली हे सत्ताधारी पक्षांचं काही म्हणणं आहे पावसाळा सोडत आता उन्हाळा कसा असेल हा पण विचार करणं गरजेचं आहे कारण आता पाणी किती राहिलंय पाण्याची कपात आता सुरू होईल आजच मी बातमी वाचली की टँकरचं सुरू झालेलं आहे बरं एका बाजूला हे होत असताना बीएसटी बीएसटी सारख्या लाईफलाईनला जनरल मॅनेजर नाही आहे जे नेहमी एक सिनियर आय एस अधिकारी असतात कोणीतरी नेमून दिला पाहिजे पंधरा वॉर्ड ऑफिसर नाहीत मुंबईला अजून महापौर किंवा हे बाकीच्या तर समित्या नाहीच कारण निवडणूकच घेऊ शकले नाहीत हे लोक पण हे जे प्रशासन चाललेलं आहे ठीक आहे आयुक्त आता चांगले आहेत सगळं आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करतात पण त्यांच्या आधी जो काही गोळ अडीच वर्षात घालून ठेवलेलं आहे म्हणजे मुख्यमंत्री घटना बाह्य गद्दारांनी आणि सगळ्या प्रशासनानी कुठे ना कुठेतरी ह्याची चौकशी करणं गरजेचं आहे अशी किती कामं आहेत म्हणजे आता एचएस मध्येच तिकडचे दोन तीन माजी नगरसेवकांनी ट्विट करून दाखवलं होतं की डिवायडरचं चा काम चांगला डिवायडर तोडलेला आहे आणि तो ब्युटिफिकेशन मध्ये घेतलेला आहे परत तसाच रंगरंगोटी काढली आहे चांगल्या रंगरंगोटी असलेल्या डिवायडरला तसंच केलेलं आहे माझ्या पणजोबांचा जो पुतळा आहे दादरमध्ये तिथे देखील तो लॅटरेट स्टोन दगड काढला आणि परत तसाच लावला तीस चाळीस तीस चाळीस कोटी प्रत्येक वॉर्डात देऊन स्वतःच्या कॉन्ट्रॅक्टरच्या घशात जाण्यासाठी गद्दार मुख्यमंत्र्यांनी ही सगळी मुंबईची धूळफेक केली आणि आपण पाहतोय पैशाची हे केली बघा मी तुम्हाला एकच विचारीन की आज अटक झालेली आहे ठीक आहे पण दोन्ही बातम्या चालल्या पाहिजेत अटकेची पण चालली पाहिजे आणि जी काही हिनी जाऊन तिथे तमाशा केलेला आहे मिरची लागल्यानंतर गद्दार कोण आणि चोर कोण हे कोणीच काही बोललो नव्हतं पण हे ना मिरच्या जमल्यात स्टुडिओची जी तोडफोड झालेली आहे ह्या दोन्ही गोष्टी मला वाटतं आपण चालवाल कारण हा महाराष्ट्र नव्हे आणि कोरटकरनं अटक केल्यानंतर बेड्या ठोकून तुम्ही इथे आणणार महाराजांची अपमान केल्यामुळे दिंड काढणार त्यांची की फर्स्ट क्लास मध्ये घालून आणणार हे बघणं गरजेचं अमोल मिटकर यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की जसा जर त्या तिकडे चालला तसाच कोरटकरच्या पण घरावर चालला आणि सोलापूरकर आणि कोश्यारी किती लोक आहेत असे बघा तुम्हाला सांगू का मी एक सांगतो एक महत्वाची गोष्ट आहे की कोरटकर हे आत्ता प्रकरण आज एक महिन्यानंतर पुढे परत आलेलं आहे आम्ही रोज याच्यावर बोम होम करतोय आवाज उठवतोय आहे कारण ह्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांचं अपमान महात्मा ज्योतिबा फुलेंचं अपमान असेल सावित्रीबाई फुलेंचं सा अपमान असेल किंवा मग जसं मध्ये कोणीतरी बोललं होतं की आंबेडकर बोलणं आता फॅशन झालेलं आहे हे कधी आम्ही सहन करणार आहे हा महापुरुषांचं अपमान आहे की म्हणू ही आमची दैवत आहेत आणि ह्यांना अटक झाल्यानंतर कशी ट्रीटमेंट हे सरकार देत आहे हे पण पाहणं गरजेचं आता अक्का कुठे कुठच्या जेलमध्ये आहेत काय करतात हे आपल्याला माहिती आहे कारण औरंगजेबाने आपल्या डोळ्यासमोर पूर्ण आता दुसरं रंग चित्र चित्र रंगवलेलं